वाहनासह अठरा लाख बहात्तर हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त, तीन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल, पोलीस ठाणे किनगावची कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात एक मे दोन हजार पंचवीस पासून अवैध धंद्यांवर कठोर कारवाईसाठी अवैध व्यवसाय निर्मूलन अभियान एक संपूर्ण जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे किनगाव पोलिसांना महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी किनगाव येथील काही इसम प्रतिबंधित गुटखा साठवून साठवण करून अवैध विक्री व्यवसाय करीत आहे अशी माहिती मिळाली. सदर माहितीवरून पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाणे किनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांच्या नेतृत्वातील पथकाने कार्यवाही करत कार्यवाही किनगाव येथील एका फर्निचरच्या दुकानाच्या पाठीमागील गोडाऊनमध्ये छापा मारून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला अकरा लाख बहात्तर हजार आठशे साठ रुपयांचा गुटखा व एक सात लाख रुपयाचा पिकअप वाहन असा एकूण अठरा लाख बहात्तर हजार आठशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखूची अवैधरित्या साठा व विक्री करीत असताना मिळून आलेला इसम नामे शहबाज शेख राहणार किनगाव, गोविंद उंदरे उदरे राहणार किनगाव, संतोष फड राहणार सौंदाणा, तालुका परळी, जिल्हा बीड यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे किनगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. तर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ शिरसाट, पोलीस अंमलदार महादेव दहिफळे, अनिल इस्टाळकर, सूरज कोतवाड, शिवाजी गोरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.